मी Vipul chaudhari. आज पुन्हा एका व्हिडिओच्या या दोन तीन दिवसाआधीच मी एक व्हिडिओ बनवलेला होता, परंतु आज प्रत्यक्ष एका प्लॉटवरती मी प्रत्यक्ष तुम्हाला या पद्धतीची गळ दाखवत आहे की सगळ्यात महत्त्वाचं, दरवर्षी तर गळ होतातच, परंतु यावर्षी आंब्याची फसल खूप अल्प प्रमाणात आहे. या बागेवर जर पाहिलं तर खूप अल्प प्रमाणात गळ फसल आहे, परंतु गळ जर मात्र खाली पाहिली, ग्लायशल मारलेला बा बाग आहे, परंतु खाली जर बघितलं आपण या पद्धतीची इथे तुम्हाला गड जाणवत आहे. आज हा बगीचा सफा असल्याच्या कारणास्तव अशा पद्धतीची गड दिसत आहे. या बागेला मी कंटिन्यू बघत आहो की इथे उन्हाळाभर कंटिन्यू पाणी सुरू होतं, इथं पाण्याचं व्यवस्थित नियोजन नव्हतं, त्यामुळे इथं क्रॅकिंगचे आणि क्रॅकिंगचे तर आहेच, परंतु डेट सुकी आणि अँथ्रॉक नॉ चे एवढे इथं जे संत्र आहे तुम्हाला गळलेले जे दिसत आहे, हा तोच प्रॉब्लेम आहे. एका झाडाखाली साधारण जर विचार केला अडीचशे तीनशे संत्र झाडांखाली आपल्याला इथं दिसून राहिले. या पद्धतीची या बागेवरती गळ आहे. का वरतं जर बघितलं वरतं एवढ्या प्रमाणात फसल नाही, परंतु खाली जर बघितलं खाली खूप संत्र खाली आलेले आहे. परंतु मी सर्व शेतकऱ्यांना सांगतो की हे सगळ्यात मोठं नुकसान जे आहे हे उन्हाळ्यातल्या पाण्याचं. मी आतापर्यंत सुद्धा, परंतु ज्या बागेत शेतकऱ्यांनी पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं होतं तिथे मात्र या पद्धतीची गळ बिलकुल नाही दिसत आहे. परंतु जिथे कंटिन्यू पाणी सुरू होतं, काळीची आणि भारीची जमीन असल्याच्या कारणास्तव या पद्धतीची इथे, कारण की उन्हाळाभरही झाड पूर्णतः हिरवं कंच झाड होतं आणि या पद्धतीची आज कंडिशन तुम्ही बागेमध्ये तुम्हाला दिसून राहिली. या पद्धतीची जर साधारण सांगायचं झालं तर या पद्धतीची या बागेमध्ये आपल्याला गळ दिसत आहे. सध्या आवळ्याच्या आकाराची या बागेमध्ये फळ आहे. आपण जर साधारण घेतो तर हे फळ आवळ्याच्या आकाराचं आहे, परंतु इथं गड जर मात्र विचारात घेतली अडीच तीनशे फळं या बागेमध्ये आपल्याला खाली पडलेली सध्याच्या कंडिशनला दिसत आहे. अजून तर याला सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरला हे संत्र तोडायला येणार आहे, बराचसा टाइम आहे. परंतु आजच या बागेंवरती जर विचार करतो तर पंच्याहत्तर टक्के संत्र या बागेमध्ये आज खाली आलेले आहे. या पद्धतीची या बागेमध्ये या एरियामध्ये ही सिच्युएशन आपल्याला दिसून येत आहे. परंतु मी आता समोरचं शेतकऱ्यांनी या बागेवर आज काहीही जरी घेतलं तर एवढ्या प्रमाणात आपल्याला तिथं फरक जाणवणार नाही. तुम्ही क्रॅकिंगचा सुद्धा इथं प्रॉब्लेम बघू शकता. अजूनही या बागेमध्ये क्रॅकिंग आपल्याला आढळून येतच आहे. हे क्रॅकिंग मी दर व्हिडिओमध्ये सांगत आलो, प्रत्येक नियोजनात मी सांगत आलो की पाण्याचं व्यवस्थापन हे खूप गरजेचं आहे. पाण्याचं जर तुमचं नियोजन नसेल तर तिथं तुम्ही काहीच करू शकत नाही. तीच गळ आज आपल्याला या बागेमध्ये दिसत आहे. म्हणून मी अशा सिच्युएशनमध्ये, अशा कंडिशनमध्ये सांगतो की मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं की लिक्विड फॉर्ममधला एन पी के आणि लिक्विड फॉर्ममधला ट्रायकोसुडो याची तुम्ही सध्याच्या कंडिशनला तिथं प्रति झाड तीन तीन लिटर पद्धतीने ड्रिंचिंग करा. आणि मी तुम्हाला सांगतो पावडर फॉर्ममधला बॅक्टेरिया यूज करू नका आणि फ्रेश बॅक्टेरिया घ्या की पाण्यामध्ये टाकल्यानंतर बिलकुल बॅक्टेरियाने उखळ्या मारल्या पाहिजे. या पद्धतीचा तो झाला ओरिजिनल आणि चांगला बॅक्टेरिया. अशा पद्धतीची जर तुम्ही त्यामध्ये गूळ बेसन टाकायची तुम्हाला ॲडिशनल गरज पडत नाही, रात्रभर द्रावण करायची गरज पडत नाही. तात्काळ टाका आणि डायरेक्टली तुम्ही प्रतिझाड तीन लिटर पाणी या पद्धतीनं सोडून द्या. अशा पद्धतीने पद्धतीने तुम्ही तिथं नियोजन खरोखर करू शकता. राहिलं फवारणीचं नियोजन, तर फवारणीमधून चांगल्या बुरशी ॲझास्ट्रॉबिन प्लस डायफोकोनाझोल घ्या किंवा तिथं सोबत एखादं इन्सेक्टिसाइड सोबत न्यूट्रिशन या पद्धतीनं आज तिथं तुम्ही नियोजन करू शकता. आज जर ह्या बागेमधली जर आपल्याला तात्काळ गळण जर स्टॉप करायची असेल, इथं तुम्ही G A plus gibberellic plus urea या पद्धतीनं घेऊन इथं तुम्ही ते तात्पुरती गळ हे सध्याच्या कंडिशनला स्टॉप करू शकता. परंतु सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, हे जे नियोजन केलं हे तात्पुरतं झालं, परंतु उन्हाळ्यातलंच व्यवस्थापन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी पुन्हा पुन्हा तेच सांगत आहे की पाणी व्यवस्थापन संत्रामध्ये सर्वात महत्त्वाचं, आणि तीच बाजू मला सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे की ज्या श जिथं आपलं नियोजन आहे, जिथं त्या शेतकऱ्यांनी पाण्याचं व्यवस्थित नियोजन केलं तिथं मात्र या पद्धतीची मला कुठल्या तरी शेतकऱ्यांना सांगावं की माझ्या बागेमध्ये या पद्धतीची गळ आहे, गळ आहे, मी गळ आहे नाही म्हणत, कोणीच यामधला पूर्णतः पुरे परिपूर्ण आहे नाही, गळ आहेच, परंतु ज्या शेतकऱ्यांनी व्यवस्थित पाण्यावर भर दिला, पा व्यवस्थित पाण्याचं नियोजन केलं, तिथं मात्र गळीचं प्रमाण हे खूप अल्प प्रमाणात आहे, एकदम नाहीसं प्रमाणात आहे आणि शेवटपर्यंत तेच प्रमाण तिथं राहणार आहे. चांगली फसल असली, बागेवर भरपूर संत्र असले तिथंही मात्र गळ आहे, पण अशा पद्धतीची गळ नाही आहे. कारण की हे गळ जर ल ध्यानात घेतली, लक्षात घेतली, जर पाहिलं तर पूर्ण सतरा इथं गळीचं आपल्याला, आणि ज्या शेतकऱ्यांना नियोजन जर सुद्धा केलं, पाणी थोडंसं कमी जास्त झालं, पाणी जिथे जास्त झालं तिथं मात्र फरक जाणवतच असेल. त्या बागेमध्ये बिलकुल संत्र तुम्हाला ज्या झाडामध्ये झाडाखाली संत्र बिलकुल गळलेले दिसतच असेल. या संत्रामध्ये पाणी व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचं. धन्यवाद.